जत तालुका संख येथे म्हैसाळ योजनेच्या पाण्यासाठी सर्वपक्षीय व ग्रामस्थ मिळून पूर्ण चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी संख येथील प्रमुख चौकात सर्व वाहने अडवून टायर जाळून रास्ता रोको करून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. भारत स्व- देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष पूर्ण झाले तरीसुद्धा जत तालुक्यातील पासष्ट गावांना म्हैसाळचे पाणी मिळणार कधी? ज्यावेळी निवडणूक येतात त्यावेळी राजकीय नेत्याकडून म्हैसाळचे आमिष दाखवले जाते, तसेच जनावरांना चारा पाणी उपलब्ध करून देऊ असे आश्वासन देऊन निवडणुका लढवल्या जातात. जत तालुक्यातील पासष्ट गावातील नागरिकांना अजूनही पाणी मात्र मिळत नाही. सध्या जत तालुक्यातील पासष्ट गावातील जनावरांना पिण्यासाठी पाणी आणि चारा मिळत नसल्यामुळे जनावरे उपासमार करून मरू लागली आहेत. लोकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न, शेतीसाठी लागणारे पाणी मिळत नाही. त्यामुळे सर्वपक्षीय नेत्यांनी पाण्यासाठी आंदोलन वारंवार करतात. संख गावातील सर्वपक्षीय नेत्यांनी दिनांक वीस रोजी रास्ता रोको चक्काजाम आंदोलन करण्यास सुरुवात केली आहे. जोपर्यंत जत तालुक्याला पाणी मिळत नाही तोपर्यंत जनता गप्प बसणार नाही असे सर्वांचे मत आहे. यावेळी संख गावचे उपसरपंच सुभाष पाटील, ग्रामपंचायत सदस्य सागर पाटील, आर बी पाटील, प्रवीण अवरादी, राजेंद्र हलकुडे, रमेश कनमडी, राजू बागेडी, अनेक नेतेमंडळी, ग्रामस्थ, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.